मी हरेश अंकुश इंगळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परिवर्तन पक्ष महाराष्ट्र प्रदेश युवा उपाध्यक्ष.
काय नंबर आहे तुमचा बघा.
आज मी आपल्या समोर आपला कल्याण या न्यूज चॅनल मार्फत कल्याणची वाहतूक कारवाई व वाहतूक अवैध कारवाया तसेच वाहतूक अवैध नियम कशा प्रकारे गोरगरीब जनता व सामान्य जनतेवर लादल्या जातात या संदर्भात आपल्याला एक माहिती देणार आहे. ज्या आज कल्याण डोंबिवलीत पाहिलं तर वाहतूक कोंडी ही सर्रासपणे होत आहे आणि वाहतूक शाखा मार्फत किंवा वरिष्ठ पोलीस निरीक्षक, वाहतूक संबंधित अधिकारी व एसीपी, डीसीपी, सीपी जे पण असतील वाहतूक शाखेचे, त्यांनी आज कल्याण डोंबिवलीत फक्त कायदा हा गोरगरिबांसाठी आणलेला आहे हे निष्पन्न झालं आहे. भारतीय संविधानानुसार हा कायदा सर्वसामान्यांना समान आहे.
नंबर आहे
तर माझं म्हणणं एवढंच आहे की जर कायदा सर्वांना समान आहे तर ह्या ज्या कारवाया होतात रिक्षा चालकवर, ज्या रिक्षा चालकांना दहा हजार पेनल्टी गोरगरिबांना मारल्या जाते. आज कल्याण पूर्व पश्चिम पूर्वमध्ये वाहतूक नियम बंद असताना की मोठ्या अवजड वाहनं व ओव्हरलोड गाड्या बंदी असताना रात्री अकरा ते सकाळी सहा आणि तिथं मेट्रोचं काम चालू असताना पाच मेट्रोचं वाहतूक मोठ्या गाड्या बंद असताना ह्या गाड्या सर्रासपणे धावतात.
काय नंबर आहे काय नंबर आहे
याचे व्हिडिओ मी लाईव्ह फेसबुकला टाकल्यात. सचिन सांडगोर साहेबांना वारंवार तक्रार दिली आहे, तिथं कोणता वार्डन किंवा संबंधित वाहतूक अधिकारी नसतो. तसेच वार्डन सर्रासपणे अनंतमच्या इथं चौकी आणि अवैध चौकी बांधून गाड्या अडवतात.
काय नंबर आहे तुमचा बघा.
मेट्रोचं काम चालू आहे, तिथं वाह रस्ता एकदम नॅरो झालेला आहे, त्या गाड्या अडवून पैसे उकळायचा धंदा चालू आहे. म्हणजे जनतेची सुरक्षा आणि वाहतूक कोंडी निर्माण करायला जर कारणीभूत असेल तर हे वाहतूक अधिकारी आहेत.
काय नंबर आहे
आणि हे वाहतूक अधिकारी फक्त काय करतात, नगरसेवक, आमदार, खासदार, भाई किंवा समाजसेवक यांच्या गाड्यांना छोटे नंबर असतात, काही एकाच असती.
काय नंबर आहे तुमचा बघा.
तसेच M M R D, M A N M T, महापालिकेच्या बसा किंवा महामंडळाच्या बसा याच्यात गुरंढोरं सारखे कोचून माणसं नेल्या जातात, त्यांच्यावर कोणतीही कारवाई करत नाही, कारण त्यांना नियम काही वेगळा आहे का?
काय नंबर आहे
तसेच केडीएमसीची गाडी मी अडवलेली कोरजेची, आज बी ती गाडी अतिक्रमणला कारवाईसाठी वापरतात. त्या गाडीमध्ये तिचा परवाना दोन हजार पंधराला संपलाय, पंधरा वर्षाचा, तरी ती गाडी अतिक्रमण कारवाईला वापरल्या जाते.
काय नंबर
ती का वापरल्या जाते? वाहतूक नियम तिला लागू होत नाही का? म्हणजे गरिबांना नियम आणि टोचनचं तर एकदम भारी कारभार आहे. टोचनवाले कारवाई कोणत्या गाडीवर करतात की सर्वसामान्यांच्या टू व्हीलरवर, बाकी पोलीस किंवा इतर अधिकाऱ्यांच्या गाड्यांवर कारवाई करत नाही, वकील किंवा यांच्या या गरिबांच्या कारवाई टोचन का?
काय नंबर आहे
आणि टोचनचे नियम आहेत, त्या टोचनचे नियम कुठे पाळला जात नाही. त्याच्यावर दोन माणसं आणि एक सक्षम अधिकारी आणि एक ड्रायव्हर असावा, परंतु त्याच्यावर आणि गाड्या लागताना तीन ते चार गाड्या लागतात.
काय नंबर
हे गाडीच्या बाहेर बी त्या गाडीच्या बाहेर गाड्या येतात आणि त्या गाडीची नासधूस करतात आणि कशाही प्रकारे उचलून आणतात. कोणतीही अवेअरनेस न आणता यांनी ट्रॅफिक कमी होणार नाही. म्हणजे इथं हे स- स्पष्ट होतं. मोदी सरकारचं म्हणणं होतं दोन हजार चौदाला की ना खाने दुगा ना खाऊगा. आज परिस्थिती पाहिली तर ट्रान्सपरन्सी बात होती की डिजिटल इंडिया, आज बाकी गाड्यांवर का फोटो काढून डायरेक्ट त्यांना पेनल्टी जाते, मग टू व्हीलरला का नाही डायरेक्ट पेनल्टी? आज हे इथं आणतात गाड्या टोचन करून आणि या इथं भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात होतो. त्याचा पैसा ज- कुठेही शासकीय द- का- कार्यालयात किंवा शासकीय विभागात न जाता तो पैसा इथं टोचनच्या मार्फत ते टेंडर मास्टरला जातो आणि त्याची वाटणी होती. या प्रकारे या अवैध टोचन सुद्धा ही बंद करावी ही आमची मागणी आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.